Audio Jungle. Audio Jungle.
भाजपाच्या गाव चलो अभियानाला ग्रामस्थांचा उदंड प्रतिसाद. केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री भारती पवार यांच्याकडून योजनांबाबत जनजागृती. भारतीय जनता पार्टीच्या गाव चलो अभियानास कळवण तालुक्यातील अभोणा या गावातून जोमाने सुरुवात झाली असून केंद्र शासनाच्या विविध योजनांचे पत्रक घरोघरी दिले जाऊन अभियानाच्या माध्यमातून जनजागृती केली जात आहे. दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या खासदार तथा केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री भारती पवार यांनी मतदारसंघातून अभियानाची सुरुवात करताना स्वतःच्या गाववेशीला प्राधान्य देत ग्रामीण आदिवासी जनतेपर्यंत केंद्र व राज्य शासनाच्या कल्याणकारी योजना पोहोचवण्यासाठी हा उपक्रम देशभर राबवला जात असल्याचे यावेळी सांगितले आहे.
दुपारी आमची प्रशासनाबरोबर मीटिंग देखील आहे. त्याच्यात वेगवेगळ्या मुद्द्यांवर, इथल्या असणाऱ्या अडचणींवर चर्चा होणार आहे. दिवार लेखन होणार आहे. त्याच्यामध्ये पक्षाची जी भूमिका आहे, आमची चिन्ह आहे, त्याच्यात आम्ही दिवार लेखन करणार आहोत. मला असं वाटतं की ह्या एकंदरीत सगळ्या ॲक्टिव्हिटीज करत करत एक आपल्या माणसांना भेटणं चांगलं. आपली मंडळी वाट बघत असतात वर्षानुवर्ष. आता काही घरांमधली लोकं भेटली, ताईंनी सांगितलं की ताई तुम्ही खूप दिवसांनी भेटल्या आणि त्यांना एक आनंद होतो की दिल्लीत काम करत असताना देखील ताई आज इथपर्यंत पोहोचली. मला वाटतं भारतीय जनता पार्टीने घेतलेला हा उपक्रम हा एक आपलेपणा दाखवणार आहे. आपल्यातलं व्यक्ती आले. आता मी त्या ताईंच्या घरी आली, त्यांनाही आनंद झाला की खूप वर्षांनी आम्ही भेटतोय. खूप उत्तम असं स्वागत होत आहे आणि जनतेचा विश्वास आहे नरेंद्र मोदीजींवर, सातत्याने बोलण्यातनं जाणवतं. देश आज सुरक्षित आहे, देशाला एक खंबीर नेतृत्व आहे, देशाची आज प्रतिमा जागतिक पातळीवर उंचावलेली आहे आणि ती फक्त पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या त्या लिडरशिपमुळे, की जी लिडरशिप आज भारताला आत्मनिर्भर भारत म्हणून संकल्पित भावनेने पुढे आणते.
हॅलो, बोला सर.
आणि असे अनेक उदाहरणं आम्ही बघतो की ज्याच्यामध्ये एक चांगले म्हणजे कोरोनाचं संकट आलं तिथे देखील भारताने उत्तम उदाहरणच दिलं की दोनशे वीस कोटींचं वॅक्सिनेशन भारताने करून दाखवलं, स्वतःची इंडिजिनियस वॅक्सिन बनवून.
हॅलो. हॅलो ना. हां, चालू करायची आहे अजून. हो, दहा पंधरा मिनिट. नाही नाही.
नुसतं एवढंच नाही तर वसुधैव कुटुंबकमच्या संकल्पनेनुसार, आपल्या संस्कृतीनुसार आम्ही फक्त आपलाच विचार नाही करत, आम्ही इतरांचाही विचार करतो आणि या भावनेने इतरांनाही आम्ही वॅक्सिन मैत्रीच्या माध्यमातून इतर देशांना पण मदत केली.
नाही नाही, या ना तुम्ही. हम्म. हो. तुम्ही आले का इकडे?
त्या देशांनी सुद्धा आपले आभार मानले ग्लोबल लेवलला, त्यांना इक्विपमेंट दिले, मेडिसिन दिली.
बरं बरं बरं. हो.
यावेळी अभोणा गावातील अभियान रॅलीतून व्यावसायिक, दुकानदार, भाजी विक्रेते, विद्यार्थी, बचत गट महिला, घरकुल लाभार्थी, गृहिणी, शेतकरी बांधव अशा सर्व घटकांशी प्रत्यक्ष भेटीद्वारे भारती पवार यांनी संवाद साधला.
तसेच भाजी विक्रेत्यांकडून भाजी खरेदी करून युपीआय पेमेंटने त्यांना पैसेही पाठवले. कळवण तालुक्यातील ग्रामीण भागात छोट्या भाजी विक्रेत्यांकडून युपीआय डिजिटल पेमेंटच्या माध्यमातून पैशांची देवाणघेवाण होत आहे, याचा मनस्वी आनंद होत असल्याचे केंद्रीय मंत्री भारती पवार यांनी यावेळी सांगितले. गाव चलो अभियानाच्या माध्यमातून कळवण तालुक्यातील तिऱ्हळ खुर्द तसेच जामशेत अंबुर्डी येथील गावांना देखील भेटी देऊन भारती पवार यांच्या स्वतःच्या गावात असलेल्या अडीअडचणी, कांदा उत्पादक शेतकरी यांच्या अडचणी तसेच प्रस्तावित जामशेत धरणाबाबत देखील त्यांनी संस्थानिकांशी त्यांनी स्थानिकांशी चर्चा केली आहे. केंद्र व राज्य शासन स्तरावरील योजनांच्या प्रभावी अंमलबजावणीसोबतच मतदारसंघातील प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी कटिबद्ध असल्याची जाहीर कबुली यावेळी भारती पवार यांनी दिली आहे. कळवण पंचायत समिती अंतर्गत तसेच तहसील स्तरावर विविध योजनांच्या अंमलबजावणीची प्रत्यक्ष कार्यवाही योग्य प्रकारे होते आहे का, किती गरजू वंचित लाभार्थ्यांपर्यंत हा लाभ मिळाला आहे, या संदर्भात आढावा बैठकीच्या माध्यमातून केंद्रीय मंत्री भारती पवार यांनी माहिती घेतली. गाव चलो अभियानाच्या यशस्वीतेसाठी तालुका प्रमुख दीपक खैरनार, स्वीय सहाय्यक रुपेश शिरोडे, प्रवीण रौंदळ, मंडल प्रमुख राजेंद्र ठाकरे, कृष्णकुमार कामळस्कर, गोविंद कोठावदे आदींसह कळवण तालुक्यातील भाजपा कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.